जय शिवराय भावांनो, Maharashtracha police bhau या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावांनो, आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक असा आहे की खूप जणांचे आपल्याला मेसेज येतात की दादा आम्हाला वजन कमी करण्यासाठी कोणता डाएट सांग, कोणती एक्सरसाइज सांग. तर भावांनो, आजची व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. ज्यांचं वजन वाढलं आहे, ज्यांचं वजन काही केलं कमी होत नाही, त्यांना मी आज काही टिप्स सांगणार आहे, काही डाएट सांगणार आहे, काही एक्सरसाइज सांगणार आहे, ज्या तुम्ही फॉलो केला तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊ शकतं. भावांनो, माझा स्वतःचा अनुभव सांगतो. माझं वजन 80 किलो होतं. 80 किलोवरून आज माझं वजन 68 किलो आहे. हा मी जो 80 किलोवरून 68वरती आलो आहे ते मी 3 महिन्यामध्ये कमी केलेला आहे. तर जो माझा एक्सपिरियन्स आहे, जे मी डाएट फॉलो केला, जे एक्सरसाइज फॉलो केले, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल व तुमचं वाढलेलं वजन कमी करण्यास तुम्हाला मदत होईल. वर्कआउट बघितलेच आहेत. वर्कआउट तुम्हाला 100% फॉलो करायचे, तर वर्कआउटचा तुम्हाला 100% इफेक्ट दिसेलच तुमच्या वेट लॉसमध्ये. पण वर्कआउटसोबतच तुम्हाला डाएटसुद्धा फॉलो करायचं आहे, कारण वेट लॉसमध्ये तुमचा डाएट पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे जेवढा तुमचा वर्कआउट. त्यामुळे तुम्ही नुसतं रनिंग केलं किंवा दिलेले वर्कआउट फॉलो केले तर तुमचा वेट लॉस होणार नाही. त्यासोबत तुम्हाला तुमचा डाएट पण चांगला ठेवला पाहिजे. चांगला म्हणजे असा की बाबांनो, तुम्हाला इंटरमिटिंग फास्टिंग करायचं आहे. ते तुम्ही जे इंटरमिटिंग फास्टिंग आहे ते नक्की काय असतं हे तुम्हाला गुगल केल्यावरती किंवा यूट्यूबला सर्च केल्यावरती समजून जाईल की इंटरमिटिंग फास्टिंग नक्की असतं काय. पण त्याचा फायदा, त्याचा इफेक्ट 100% होतो. मी स्वतःवरती ट्राय केलेला आहे. मी स्वतः 3 महिने इंटरमिटिंग फास्टिंग केलेला आहे. 3 महिन्यामध्ये मी माझं 12 किलो वजन कमी केलेलं आहे. मी 80वरून 68पर्यंत आलेलो आहे. तर तुमचंसुद्धा होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला इंटरमिटिंग फास्टिंग करायचं व आपण जो वर्कआउट दिला आहे तो वर्कआउट पण तुम्हाला फॉलो करायचा आहे. तर बाबा, इंटरमिटिंग फास्टिंगमध्ये असं असतं की तुम्हाला 16 तासाचा उपवास करायचा आहे व तुम्हाला 8 तास खायचं आहे. जे तुम्ही मतलब जेवणार आहे, जे खाणार आहे, ते तुम्ही प्रॉपर 8 तास तुम्हाला टाईमचं मॅनेजमेंट करायचं. तुम्ही 8 तासामध्ये तुम्हाला जे खायचं ते खायचं आहे. 8 तासामध्ये तुम्ही 3 पार्ट करायचे. सकाळी तुम्ही नाश्ता घेऊ शकता 8 वाजता, त्यानंतर तुम्ही 10 वाजता जेवण करू शकता व 1 ते 2च्या दरम्यान तुम्ही तुम्हाला जे खायचं ते खाऊ शकता. खाण्यामध्ये भावांनो जर साखरेचे पदार्थ आहेत, साखरेपासून बनलेले पदार्थ आहेत, मैद्याचे पदार्थ आहेत, तसेच तेलकट पदार्थ आहेत, ते तुम्हाला पूर्णपणे बंद करायचे आहेत. साखरेचे, मैद्याचे व तेलकट पदार्थ तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणामधून पूर्णपणे काढून टाकायचे आहेत. त्याशिवाय तुमचा वेट लॉस होणार नाही. साखरेमुळे काय होतं, साखरेमुळे तुम्हाला फॅट वाढण्यास मदत होते, शरीरावरची चरबी वाढते साखर, त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे साखर तर पूर्णपणे बंद करायचे आहेत. शिवाय तेलकट, तळलेले पदार्थ पूर्णपणे बंद करायचे आहेत. व इंटरमिटिंग फास्टिंग तुम्ही एकदा गुगलला सर्च करा, यूट्यूबला सर्च करा, तिथे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मिळून जाईल. व तुम्ही इंटरमिटिंग फास्टिंग सुरू करा, तुमचा 100% जी तुमची चरबी वगैरे आहे, बॉडीवरती फॅट जमलेली फॅट आहे, ती 100% निघून जाईल व तुमचा 100% वेट लॉस होईल. लगेच होणार नाही, 1-2 महिन्यात, कमीत कमी 3 महिन्यामध्ये तुम्ही 7-8 किलोपर्यंत तुमचं वजन नक्की कमी करू शकता. मी स्वतःवरती ट्राय केलेला प्रयोग आहे. मी 80वरून 68 किलोवरती आलेलो आहे. तसेच तुम्ही सुद्धा तुमचं वजन कमी करू शकता. त्यामुळे व्हिडिओमध्ये दिलेला तुम्ही जो वर्कआउट आहे तो फॉलो करा. आणि तुम्हाला जर डिटेलमध्ये डाएट हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा मी खाली माझा इन्स्टा ID देतो, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता. तुम्हाला पूर्ण तुमचा जो डेली तुमचा दिनचर्या आहे त्यानुसार तुम्हाला मी स्वतः एक डाएट बनवून देईन, ज्याचा तुम्हाला फायदा नक्की होईल. जर तुम्हाला डाएट हवा असेल तर तुम्ही मला इन्स्टावरती नक्की मेसेज करू शकता. व अशाच व्हिडिओसाठी भावांना आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.